तिथे उभं राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला संघर्ष करावा लागतो. पुढची पायरी तर सोडा, पण जी पायरी तुम्ही गाठलेली आहे त्या गाठलेल्या पायरीवरती सुद्धा टिकणं याच्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागेल. आणि म्हणून त्यांनी गाड्याचं उदाहरण दिलं की हा गाडा आहे, हा इथपर्यंत खेचत आणलेला आहे, तुम्हाला पुढे घेऊन जाता असेल तर पुढे घेऊन जा, पण पुढे घेऊन जाता येत नसेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तो पाठीमागे येऊ देऊ नका. ही जबाबदारी आपल्यावरती बाबासाहेब टाकून गेले. आम्ही तो गाडा तिथे ठेवला की पाठीमागे चाललाय. उद्याचं आरक्षण गेलंय, अंमलबजावणी करण्याचं शिल्लक राहिले. उद्या पोरगा मेडिकलला गेला, इंजिनिअरिंगला गेला, कॉलेजमध्ये गेला, त्याच्या फिया भरू शकतो का आपण? आता एवढंही डोकं नसेल तर त्याला नाईलाज आहे. एवढंही डोकं नसेल की परिणाम काय होणार हे जर आम्हाला कळायला जर डोकं नसेल तर तुम्हाला वाचवणार कोण आहे? दारू वाचवणार आहे, मटण वाचवणार आहे, की काँग्रेसला दिलेलं मतदान तुम्हाला वाचवणार आहे? तुमच्या डोळ्यासमोर दिसतं. विश्वनाथ प्रताप सिंगाने ओबीसीला आरक्षण दिलं, पण मागचे पाच वर्ष आपण बघत असाल की सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून आरक्षणाचा खेळ चाललेला आहे. ज्या दिवशी फायनल निकाल निकाल लागेल की राजकीय आरक्षण ओबीसीला नाही, त्याच्या वर्षभरामध्ये नोकऱ्यातलं आणि शिक्षणातलं आरक्षण सुद्धा ओबीसीचं निघून गेलेलं असेल. माझा समावेश होण्याचा मार्ग कायम आहे हे आपण लक्षात घ्या.
राजा महाराजांचा असणारा कालखंड होता. तुमच्यापैकी तुमचे बापदादे जे होते ते तिथे असणारा चोपदार तरी होते का? महात्मा फुले असतील, शाहू महाराज आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत की ज्यांनी आम्हाला नुसतं चोपदार नाही तर आता ह्यांनी म्हटल्यासारखं सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसची सुद्धा खुर्ची आम्हाला मोकळी करून दिली. ती व्यवस्था आम्ही टिकवणार आहोत की न टिकवणार आहोत? व्यवस्था टिकली म्हणजे या देशामधली माणुसकी टिकली हे लक्षात घ्या. व्यवस्था टिकली म्हणजे या देशातल्या माणसाचे अधिकार टिकले हे आपण असताना लक्षात घ्या. व्यवस्था टिकली म्हणजे आज जे आपण ताटमानेने खुल्या दिलाने असताना आज वावरत आहोत तो व्यवहार त्या ठिकाणी राहतो हे आपण असताना लक्षात घ्या. दुर्दैवाने मी असं म्हणेन की हा आंबेडकरी चळवळीला, फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या माणसाला रोग लागलाय की तो सगळ्याच गोष्टी पैशामध्ये मोजायला लागलेला आहे. किती फॅक्टऱ्या होत्या? नऊ फॅक्टऱ्या होत्या. कुठच्या काळामध्ये? तीस आणि पस्तीसच्या कालावधीमध्ये. पण नंतरच्या कालावधीमध्ये काय? झटके लागत जातात, राहतात राहतात, नाही राहत नाही राहत. सांगण्याचा माझा मुद्दा आहे की पैसा ज्याला आपण असताना सगळंच सुरक्षितेचं कवच आपण समजतोय तो आहे तोपर्यंत लोक तुमच्या बरोबर आहेत. ज्या दिवशी तो संपला मुंगळ्यासारखे सगळे पळून जातात, टिकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे, टिकत राहतात अशी असणारी परिस्थिती आहे. सुरक्षा ही व्यवस्थाच देते हे आपण असं लक्षात घ्या. आणि मग कुठल्याही मारवाड्याच्या दुकानामध्ये जा आणि त्या मारवाड्याला विचारा, तू काय करतोयस? काय नाही, तो म्हणतो जरा संघटनेमध्ये पैसे भरायला चालतोय. का त्याला माहित आहे की माझा व्यवसाय माझ्याकडे टिकवायचा असेल, राहायचा असेल तर संघटन हे माझं असणारं महत्वाचं.
संघटन हे असणारं माझं महत्वाचं आहे, कारण हा माझा व्यवहार, माझा व्यापार हा संघटनेमुळे माझ्याकडे टिकून राहतो याची त्याला जाणीव आहे आणि म्हणून तो सभासद त्या ठिकाणी होत असतो आणि महिन्याच्या महिन्याला सभासदाच्या वर्गण्या भरत असतो. त्याला संघटनेची ताकद दिसली आणि म्हणून तो आज या व्यवस्थेमध्ये टिकत. उद्या राजकीय स्थितीच्यावरती तुम्ही जर टिके तुम्ही जर असताना आपली ताकद दाखवली असती तर काय मिसाल होती गवईची की तुमचं आरक्षण काढून घेण्याची असणारी अवस्था आहे. मला काय अधिकारी मिळाले, ते म्हटले प्रकाशराव इलेक्शन आरक्षण राहिलं राहिलं न राहिलं न राहिलं. म्हटलं का रे? नाही आपण आता फार चांगलं कमवलेलं आहे. म्हटलं मला मान्य आहे, म्हटलं सरकारी अधिकारी म्हटलं की त्यांनी कमवलेलं आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण मला एक सांग की नोटाबंदी ज्यावेळेस झालं तुझं काय मालाचं झालं ते सांग, तू बाहेर काढू शकू शकलास का? काय प्रकाशराव विचारताय तुम्ही, वाया गेले सगळे, त्याच्यामध्ये चिलीम टाकून असं ओढत बसलो. म्हटलं म्हणजे राजाचा रंगच झालास ना तू, त्याच्यानंतर कमवलेस ते वेगळा भाग आहे म्हटलं होतं. पण नोटबंदीच्या कालावधी तू राजाचा त्याच्या अगोदर होतास, पण नोटबंदीच्या कालावधीमध्ये तू असताना म्हटलं रंक झाला होतास की नाही सांग. तो म्हटलं झालं होतो ना. आणि म्हटलं उद्या तुझं आयुष्य संपलं म्हटलं होतं, कारण का तू अगोदर आरक्षण घेतलं, पण तुझ्या पोराचं काय? उद्या तुझ्या पोराला नोकरी लागली नाही काय होणार आहे? म्हटलं तो तुझ्यासारखा राजा राहणार नाही, तो सामान्य माणस माणसासारखा रंक होईल अशी असणारी परिस्थिती आहे. जो चुकीचा पायंडा पडत चाललेला आहे त्याला दुरुस्त करण्याची गरज आहे, हे आपण असणारं लक्षात घ्या.
जो चुकीचा पायंडा पडत चाललेला आहे त्याला असताना दुरुस्त करण्याची गरज आहे. आणि चुकीचा पायंडा काय पडतोय की मी असताना मानतोय की मला चळवळीची गरज नाही, माझी आर्थिक स्थैर्यता ही माझी गरज आहे. आर्थिक स्थैर्य ही गरज आहे, नाही असं नाही, पण ती ती शाश्वत देत नाही हे लक्षात घ्या. चळवळ ही शाश्वत देते, व्यवस्था ही शाश्वत देते, सिस्टम ही आपला अधिकार देतो, हे आपण लक्षात घ्या. उद्या त्या संविधानामध्ये आरक्षणाचं तत्व नसतं तर तुम्हाला आरक्षण मिळालं असतं. उद्या त्या संविधानामध्ये मानवतेचा अधिकाराचा हक्काचा आलेख नसता तर तुम्हाला काय अधिकार मिळाले असते? आज राहुल गांधी विरोधी पक्ष नेता आहे, पण मोदीने त्याला काय करून ठेवलंय? वाघाचं मांजर करून ठेवले, अशी असणारी परिस्थिती आहे. उठ तर उठ, बस तर बस, अशी अवस्था करून ठेवलेली आहे. तो तुमचं बघणार की त्याचं बघणार? मोदीने सरळ सांगितलं, तोंड उघडलंस तर साला तिहार जेलमध्ये टाकेन. तो तुमच्यासाठी तिहार जेलमध्ये जाईल की बाहेर राहून आपल्या आयुष्य जगत राहील? कोणासाठी लढेल तो? कोणासाठी लढेल? तुमच्यासाठी की त्याच्यासाठी? स्वतःचं पोरगं पोलीस स्टेशनला घेऊन गेलं तर त्या पोलिसाला आपण काय म्हणतो? जा घेऊन माझ्या पोराला. आपण काय म्हणतो? काय म्हणतो आपण त्या पोलिसाला? काय म्हणतो काय आपण त्या पोलिसाला? घेऊन जा. मग काय म्हणतो आपण? घे आणि सोड. जसं आपण आपल्या पोराचा असताना बाहेर राहिला पाहिजे, तसं राहुल गांधीला वाटत नाही का मी बाहेर राहिलो पाहिजे म्हणून? तो कशाला तुमच्यासाठी भांडेल? तो म्हणतो जाऊ दे, काय व्हायचं ते होईल, मी आपला असताना माझं आयुष्य बाहेर राहून मजा मारतो. आणि त्यांनी इथल्या असणाऱ्या सगळ्या गोष्टी वाऱ्यावरती सोडल्यात, अशी असणारी परिस्थिती.
आणि म्हणून बाबासाहेब म्हणत असत की आपलं डोकं आपल्याच खांद्यावरती असलं पाहिजे, आपली मान दुसऱ्याच्या खांद्यावरती असता कामा नये. कधी सुरी फिरवेल हे कळत नाही. दोन्ही बाजूने संकट आहे. एक व्यवस्थेने दिलेली सुरक्षितता ही काढण्याचा भाग चाललाय आणि दुसरं जे सत्तेवरती बसलेलं आहे केंद्राच्या आणि राज्याच्या, ते असं म्हणतंय की आम्ही संविधान या देशातलं बदललं.